अलीकडच्या कालावधीत अगोदर सोसायटी आणि नंतर ग्रामपंचायत अशा दोन निवडणुकांमध्ये विरोधकांना अनपेक्षित असा धोबी पछाड देत बेडग गावचे राजकीय किंगमेकर अशी ओळख निर्माण केलेले सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक आणि विद्यमान लोकनियुक्त सरपंच उमेश भाऊ पाटील यांनी सर्वच विभागांचा निधी बेडग गावासाठी खेचून आणल्याने आणि गावची वाटचाल जणू एखाद्या शहराप्रमाणे होत आहे. अशा पद्धतीने विकास करणारे लोकनियुक्त सरपंच म्हणून सुशिक्षित वर्ग पाठीशी असल्याने होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत अनेकांचे अंदाज चुकीचे ठरवून सांगली लोकसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आणि विद्यमान खासदार संजय काका पाटील यांना बेडग गावातून मोठे मताधिक्य मिळवून देऊन घासून नाही तर ठासून दिले याचा प्रत्यय उमेश भाऊ पाटील आणून देतील असा अंदाज मिरज पूर्व भागातील राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. मिरज तालुक्यातील सर्वात मोठ्या गावांपैकी एक प्रमुख गाव बेडग. अशा या बेडग गावच्या राजकीय क्षितिजावर आपला एक वेगळा असा ठसा उमटवून जिल्ह्याच्या राजकारणात दबदबा निर्माण करत जिल्ह्याचे पालकमंत्री आणि खासदार यांच्याकडून गावच्या विकासासाठी सर्वच विभागाचा मोठ्या प्रमाणात निधी उमेश भाऊ पाटील यांनी गेल्या काही वर्षात गावात आणलाय. यातून गावात मोठ्या प्रमाणात विकास कामे झालेली आहेत व होत आहेत. विशेष म्हणजे अत्यंत अटीतटीच्या समजल्या गेलेल्या बेडग ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत लोकनियुक्त सरपंच म्हणून उमेश भाऊ पाटील यांनी लीलया बाजी मारली. या सर्व गोष्टीमागची कारणी मीमांसा बघितली तर उमेश भाऊ पाटील यांची युवकांमध्ये असणारी धडाडीचा लोकप्रिय युवा नेता अशी क्रेज आणि सुशिक्षित वर्गाचा असणारा विश्वास यामुळे उमेश भाऊ पाटील यांचा गावचा राजकारणात दबदबा असल्याचे सोसायटी आणि ग्रामपंचायत निवडणुकीत सिद्ध झाले. आता होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत भाजप विरोधी उमेदवारांना बेडग गावातून मोठ्या प्रमाणात मते मिळतील अशी चर्चा असताना आपली राजकीय चाणक्य नीती वापरून उमेशभाऊ पाटील हे खासदार संजय काका पाटील यांना बेडग गावातून मोठे मताधिक्य मिळवून देतील असे वातावरण दिसून येत आहे. उमेश भाऊ पाटील यांच्यावर पालकमंत्र्यांबरोबरच खासदार संजय काका पाटील यांचीही विशेष मर्जी असल्याने मिरज तालुक्याच्या राजकारणात उमेश भाऊ पाटील यांचे एक वेगळे वलय आणि महत्त्व आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत गावातून खासदार संजय काका पाटील यांना निश्चितच मोठे मताधिक्य मिळवून देऊन उमेश भाऊ पाटील हे विरोधकांना पुन्हा एकदा आपली राजकीय ताकद दाखवून देतील असे राजकीय जाणकार सांगत आहेत.